नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 2013 सालची कुस्ती, शिराळा खुर्द, तालुका शिराळा, जिल्हा सांगली येथे आयोजित केलेल्या कुस्ती मैदानमध्ये पैलवान संग्राम पोळ, वारण्याचा पैलवान, अतिशय कुशल लढवय्या पैलवान, प्रकाश पाटील यांचा तो आवडता पठ्ठा आणि वारण्याचे कोच संदीप पाटील यांचा सुद्धा तो आवडता पठ्ठा आणि अतिशय जिवलग दोस्त सुद्धा. आणि विरुद्ध कुलदीप सिंग पैलवान, अतिशय कुशल लढवय्या पैलवान, अनेक मातब्बार पैलवानाबरोबर लढलेला कुलदीप सिंग यांची कुस्ती झाली होती शिराळा खुर्द, तालुका शिराळा, जिल्हा सांगली या कुस्ती मैदानात. यात्रेच्या निमित्तानं कुस्तीचं मैदान आयोजित केलं होतं ग्रामस्थांनी आणि खूप चांगली कुस्ती झालेली आहे ह्या मैदानात. त्याचबरोबर तुम्हाला अजून काही जुन्या कुस्त्या आम्ही लवकरात लवकर दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. संग्रामच्या कुस्त्या अनेक सापडलेल्या आहेत आणि इतर पैलवांच्या सुद्धा आहेत, नुसत्या संग्रामच्याच नाही तर इतर पैलवांच्या सुद्धा कुस्त्या आहेत. विकी जाधव उपमहाराष्ट्र केसरी नागपूरच्या अधिवेशनामध्ये पराक्रम केला आणि करमाळा तालुक्यातला करमाळ्याचा पैलवान, सोलापूर जिल्ह्यातला आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलमध्ये सराव करणारा पैलवान विकास जाधव आणि विरुद्ध संग्राम पोळ यांची सुद्धा कुस्ती सापडलेली. ती कुस्ती तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल. अशा अनेक कुस्त्या आहेत. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेतील काही कुस्त्या थोड्या दाखवण्याच्या राहिलेल्या आहेत, त्याही दाखवणार आहोत. आणि त्याचबरोबर तुम्हाला आता मैदानी कुस्त्या दाखवण्याचा आमचा मानस आहे. मैदानी कुस्त्या आम्ही दाखवतो आहे. तुम्हाला कुस्त्या कशा वाटतात ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, एवढीच माझी विनंती आहे. कुस्ती कुणाची पाहायची असेल तेही सांगा आणि आजची कुस्ती पहा, संपूर्ण कुस्ती पहा, एवढीच विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
शिवाजी गायकवाड, ज्ञानदेव साळुंके, त्याचबरोबर अनंता गायकवाड, बाजीराव गायकवाड, सर्जेराव पाटील, यात्रा समिती या सर्वांना विनंती करतो की आपण आखाड्यावरती या.
बंडा चालू झालं, चालू झालं का? हा, टायमिंग कुठं पडना?
नंबर 1 च्या गोष्टीला आशीर्वाद देण्यासाठी आणि सुरुवात करण्यासाठी
आहे आहे आलाय असे.
शिवाजी गायकवाड आपण चला आखाड्यावरती. शिवाजी गायकवाड साहेब आपण आखाड्यावरती चला. एकनाथ पाटील, एकनाथ पाटील आपण चला. 2 मिनिटं बोललो आपण. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते
सगळं दिसणार का? सगळं दिसणार का?
2 मिनिटं मान्यवर मंडळी बसून घेऊ द्या. कुलदीप सिंग हात ऊपर कीजिए. कुलदीप सिंग संग्राम पोळ आपण हात वरती करा. संग्राम पोळ पैलवान हात वरती करा. संग्राम पोळ पैलवान हात वरती करा. संग्राम पोळ असे काटा लढत, घट्ट मैदान, घटकदार लढत, जबरदस्त लढत. दोघांची शरीरयष्टी बघा. उंचीनं कमी असणारा संग्राम पोळ वारणा तालीम पैलवान संदीप पाटील यांचा पट्टा आहे आणि कुलदीप सिंग नॅशनल चॅम्पियन असणारा नरेश अकडा पैलवान दिलीप सिंग गाडीवाले यांचा पट्टा आहे. आणि पंच म्हणून आखाड्यावरती 2 शिवछत्रपती पुरस्कार सन्मानित असणारे, दोघांनाही शिवछत्रपती पुरस्कार मिळालेला आहे महाराष्ट्र शासनाचा. एक आनंदा गायकवाड आणि दुसरे सर्जेराव पाटील आणि बाजीराव गायकवाड अशी पंचमंडळी आखाड्यावरती आहे. उत्तम आयोजनाचं काम सुरू झालेलं आहे. मिनी खासबागचं स्वरूप या ठिकाणी जिल्हा परिषदच्या उपीरेच्या या शाळेच्या पटांगणामध्ये आलेला आहे. सज्जन कुस्ती शौकीन जमा झालेला आहे. कुस्तीची रंगत वाढलेली आहे. डोळ्याचं पारणं भेटणाऱ्या कुस्त्या आतापर्यंत झाल्या. सर्वच कुस्त्या निकाली झाल्या. वर्षाचं मैदान साजेसं झालं. काळेश्वराची यात्रा संपन्न होते. आनंद होतोय सर्वांच्या मनामध्ये. आणि ऑलिम्पिकचा इतिहास मुद्दाम सांगतो, 4 वर्षात एकदा होणारी ऑलिम्पिकची स्पर्धा. कुलदीप सिंग प्रतिस्पर्धी को कोई भी इजा हो तो आपको खेळायचा, आप खिलाडी वृत्ती शिकली. तर ऑलिम्पिक ही प्रतिवर्षी अशी स्पर्धा होत नाही, तर 4 वर्षात एकदा ऑलिम्पिकची स्पर्धा होते. सुसो देवतेच्या उत्सवाप्रकार 8व्या शतकामध्ये घेतलेली ऑलिम्पिकची स्पर्धा आणि 1896 ला आधुनिक ऑलिम्पिकची सुरुवात झाली आणि अनेक खेळांचा समावेश केला गेला. पण ज्यावेळी 8व्या शतकामध्ये ऑलिम्पिकची सुरुवात केली त्यावेळी प्रमुख 4 खेळांचा सहभाग त्याच्यामध्ये होता. एकेरी पटाला पण घुसण्याचा प्रयत्न होता संग्राम पोळचा, पण तो धुडकावला असू द्या, किती उंच असू द्या आणि किती जलद असू द्या, तीनच तत्वामध्ये कोणत्याही खेळाचा समावेश होतो आणि त्याच खेळामध्ये कुस्तीचाही समावेश आहे आणि कुस्तीची स्पर्धा ऑलिम्पिकला घेतली जाते. ती आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धा म्हणजे जागतिक एकमेव कुस्ती स्पर्धा, जगातील एकमेव कुस्ती स्पर्धा ऑलिम्पिकला होते.
हो ठीक पक्का बस.
तीन तत्वामध्ये कोणत्याही खेळाचं मूल्यांकन केलं जातं.
ए
जगात जितकं उंच असतं तितकं ऑलिम्पिकला असतं, जगात जितकं बलशाली असतं तितकं ऑलिम्पिकला असतं, जगात जितकं जलद असतं तितकं ऑलिम्पिकला असतं.
उठा उठा उठा. और सुट बरोबर आहे.
आणि या खेळाचा समावेश मात्र ऑलिम्पिक मध्ये आहे, पण क्रिकेटचा नाही. टाळ्या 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 सांगायच्या अगोदर प्रशिक्षणार्थी दाखल झाले. एका कार्यक्रमाच्या निमित्तानं दोघांची ओळख झाली आणि ओळख झाल्यानंतर त्यांनी असं सांगितलं, तुमच्या कुस्तीत बरं आहे हो. तर मी म्हटलं, का हो साहेब असं का म्हणता? अहो तुमचा तिबल महाराष्ट्र केसरी झालेला नरसिंह यादव हा कुठलीही स्पर्धा नाही, कुठलीही परीक्षा नाही, डायरेक्ट पोस्टिंग झालं आणि DYSP झाला. काय कारण असेल तर एक राष्ट्रकुलची वारी केली आणि एक ऑलिम्पिकची वारी केली. राष्ट्रकुलचा विजय झाला आणि ऑलिम्पिकला मात्र त्यांना जाऊनच आला, नंबर मिळाला नसेल, पण आम्ही मात्र अनेक स्पर्धा केल्या, अनेक परीक्षा दिल्या आणि त्यानंतर आम्हाला DYSP होता आलं.
पक्का पक्का. अरे पक्का.
मग कुस्तीचं जर करिअर करता येतं तर तुम्हाला आपल्याकडून तक्रार नको, नकारार्थी कुस्ती करू नका. हलगी वादक जरा थांबा. जबरदस्त असं मलयुद्ध समोरासमोर पुन्हा एकदा भेटलेले आहेत. विनाशस्त्र खेळलेली कुस्ती ही जगामध्ये महती असणारी आणि भारतीय संस्कृतीचा कणा असणारी अशी कुस्ती ऑलिम्पिक मधून वगळण्याचा काही राष्ट्रांनी मनास घातला आणि 2020 सालच्या कुस्ती ऑलिम्पिकच्या स्पर्धेत कुस्ती बाहेर काढायचा असा प्रयत्न होता. पण जगातल्या एकूण 100 देशांनी मतदान केला आणि 49 देशांनी कुस्ती असावी म्हणून त्या ऑलिम्पिक मध्ये बहुमतानं कुस्ती पुन्हा एकदा जिंकली आणि कुस्तीला परत महत्व आलं. आंतरराष्ट्रीय 3 राऊंड असायचे, 2 राऊंड घेणाऱ्या पैलवानाला विजयी घोषित केला जायचा. पण मातीतली कुस्ती आता गतिमान झाली आणि याच कुस्तीनं गती घेतली आणि भारताच्या अनेक पैलवानांनी योगेश्वर दत्त, सुशील कुमार, नरसिंह यादव असे अनेक नामांकित पैलवान आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपल्या कुस्तीची कीर्ती करायला लागले. अशी कुस्ती गतिमान झालेली कुस्ती आणि त्याच तंत्रानं खेळणारी पोरं आखाड्यावरती लढताय आणि तितक्याच दर्जेदार पद्धतीनं न्यायदान करणारी माणसं आखाड्यावरती आहेत. सर्जेराव पाटील, आनंदा गायकवाड, बाजीराव गायकवाड ही सर्व मंडळी स्पर्धेचं पंच आहे आणि मैदानामध्येही उत्कृष्ट न्यायदानाचं काम करण्याचा त्यांचा हातखंडा आहे.
असं मैदान देखणे साजेचं मैदान. इथला कुस्ती शौकीन बघितला मगाचपासून अतिशय आनंद वाटला. आणि अतिशय सज्जन आणि जितकी गर्दी आहे तितकीच गर्दी माणसं या आखाड्यावरती जमा झालेल्या आहेत. कुठलाही गोंगट नाही, गोंधळ नाही. कुस्ती कशी असावी, कुस्तीवर कसं असावं याची बातचीत आपल्या आपल्यामध्ये आहे. पण वारंगत चर्चा नाही, वाद नाही, विवाद नाही. आणि दोन्ही पोरं तुफान तुफान लढायला लागलेले आहे. आता मात्र दोन्ही पैलवानांचा पहिला दम निघून गेलेला आहे. पहिला एकदम लागतो आणि दम परतावतो असं म्हणतात. दुसऱ्या दमाला अंगामध्ये घाम येतो, घामानं धारा सगळ्या अंगाच्या व्हायला लागतात आणि घामाच्या धारा वीराला शोभून देतात. घाम कुणाला येतो? एक शेतकऱ्याला, दुसरा काम करणाऱ्या मजदूराला आणि तिसरा खेळाडूला. आणि घाम वीराला शोभून देतो असं मी सांगितलं. शेतकरी पण वीरच आहे. या मातीमध्ये एक धान्य पेरतो, असंख्य उगवतं, त्याच्यावरतीच आपलं जीवन चालतं. शेतकरी आपल्याला देवतुल्य आहे.
परवा बघितलं मोबाईलवर दोन
शेतकऱ्याच्या बद्दल आदर असणं गरजेचं आहे. अभिमानानं सांगा आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत म्हणून. अभिमानानं सांगा आम्ही या लाल मातीचे सुपुत्र आहोत म्हणून. आणि तसं लाल मातीचे उपासक आखाड्यावरती ब्रह्मचारी असणारे हनुमंताचे उपासक एकमेकाला भेटले आहे. फक्त कशासाठी? गुरुच्या नावाचा डंका करायचा, आपल्या गुरुचा जय जयकार करायचा. गुरु तेची ज्ञान, गुरु तेची आत्मदर्शन, गुरु तेची चित्ती समाधान असू द्या. गुरुच्या पायावरती माता ठेवल्यानंतर एक किस्सा सांगतो. 1940 साली अमेरिकेमध्ये एक मुलगी जन्माला आली. जन्मताच पंगू पोलिओ झाला होता. आणि 1952 साली खाशाबा जाधव ऑलिम्पिक विजेते झाले. आणि त्या मुलीच्या वाचनामध्ये आले की प्रचंड कष्ट केल्यानंतर, प्रचंड परिश्रम घेतल्यानंतर, अखंड मेहनत घेतल्यानंतर काय फळ मिळतं हे ऑलिम्पिक मधल्या खाशाबा जाधवचं आत्मचरित्र त्या मुलीनं वाचलं.
पक्का शर.
त्या मुलीचं नाव होतं गुलबर हक. त्या गुलबर हक मुलींना आपल्या वाचलेल्या त्या अध्ययनाचा प्रयोग स्वतःवरती केला आणि हातातली कोंबडी टाकून दिली आणि पळायचा सराव केला. अभिमानानं सांगतो की त्याच मुलीनं पळायचा इतका व्यायाम केला, दररोज पळायला लागली, कोंबडी टाकून दिली. आणि 1960 साली त्याच मुलीनं रोम ऑलिम्पिक मध्ये पळण्यामध्ये 3 सुवर्ण पदक मिळवले. आणि तिनं सांगितलं, तिनं लिहून ठेवलं, माझी प्रेरणा, माझी शक्ती भारताचा पैलवान खाशाबा जाधव, भारताचा पैलवान खाशाबा जाधव.
बरोबर बरोबर बरोबर. पायावर पाय.
म्हणजे पेरलं हिता आणि वर आणि प्रेक्षणीय असा डाव लावून पैलवान विजयी झाला. संग्राम पोळ वारणा तालीम संदीप पाटील यांचा पट्टा.
आणि काळेश्वराच्या नावानं.